एका डावात 10 विकेट्स घेणाऱ्या मुंबई इंडियन्सच्या या गोलंदाजाला चेन्नई सुपर किंग्सने केलं करोडपती. तर तो कोणता खेळाडू आहे हे आपण पाहणार आहोत. IPL 2025च्या हंगामासाठी मजबूत संघ बांधणी करण्यासाठी 10 फ्रँचायझी संघ सौदी अरेबियातील जेदा शहरातील मेगा लिलावात सहभागी झाले आहेत. IPLच्या यंदाच्या मेगा लिलावात परदेशी खेळाडूंच्या तुलनेत भारतीय खेळाडूंना चांगला भाव मिळाल्याचे पाहायला मिळत आहे. देशांतर्गत क्रिकेटमध्ये एका डावात 10 विकेट्स घेण्याचा पराक्रम करून दाखवणाऱ्या भारतीय गोलंदाजाचाही मोठा भाव मिळाल्याचे पाहायला मिळाले. चेन्नई सुपर किंग्स संघाने अंशुल कंबोजवर 3 कोटीहून अधिक बोली लावली. त्याने देशांतर्गत क्रिकेटमध्ये एका डावात 10 विकेट घेण्याचाही पराक्रम केला होता. हरियाणाच्या या खेळाडूचं गत हंगामात मुंबई इंडियन्सच्या संघाकडून IPLमध्ये पदार्पण केले होते. अंशुल कंबोजने दिलीप ट्रॉफीमध्ये 8 विकेट्स घेत यंदाच्या देशांतर्गत हंगामात दमदार सुरुवात केली होती. रणजी करंडक स्पर्धेत त्याने विक्रमी कामगिरी करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. केरळ विरुद्धच्या रणजी सामन्यात या पठ्ठ्याने एका डावात 10 विकेट्स घेण्याचा विक्रम केला होता. तर त्या खेळाडूचे नाव आहे अंशुल कंबोज. अंशुल कंबोज हा मागील वर्षी मुंबई इंडियन्सचा भाग होता. त्याने मुंबई इंडियन्सकडून खेळताना 2 विकेट्सही घेतले होता. त्याने एका डावात देशांतर्गत क्रिकेटमध्ये एका डावात 10 विकेट घेण्याचा पराक्रम केला होता. त्या खेळाडूला चेन्नई सुपर किंग्सने यावर्षी 3 कोटी 40 लाख रुपये इतकी बोली लावली आहे आणि त्याला करोडपती बनवलेलं आहे. तर अंशुल कंबोज हा करोडपती झाला आहे आणि चेन्नई सुपर किंग्सकडून IPL 2025 आपल्याला खेळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.